नमस्ते, मी कोमल. मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत तिळपोळी, TilGulachi Poli. आणि ते बनवण्यासाठी मी सफेद तीळ आणि शेंगदाणे भाजून त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. इथे गूळ घेतलेला आहे, इथे जायफळ पावडर आणि चवीप्रमाणे मीठ, इथे मैदा घेतलेला आहे आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे सारख्याच प्रमाणात. सर्वांचं प्रमाण सारखंच आहे, शंभर शंभर ग्रॅमचं आहे. आणि इथे मी दोन चमच तेल घेतलेला आहे, एक चमच केशर सिरप घेतलेला आहे थोडा फ्लेवर चांगला येण्यासाठी, आणि पीठ मळण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. जेवढा लागेल तेवढा पाणी आपण वापरायचं आहे. इथे मी गव्हाचं पीठ, मैदा व्यवस्थित चाळून घेते. त्याच्यामध्ये मीठ छान असं एकत्र चाळून घेणार आहे. मैदा आणि गव्हाचं पीठ आपण छान चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठही घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक चमच तेल टाकते. तुम्ही तेल गरम करून त्याचं मोहन घातलं तरी चालेल. थोडंसं तेल मी ठेवलेलं आहे पीठ मळून झाल्यानंतर त्याला लावायला. ह्याच्यामध्ये मी आता केशर सिरप टाकते, त्याच्याने पोळीचं पान वरचं कवर हे छान असं कलरफुल होईल आणि स्वादही चांगला येईल त्याला. आता हे पीठ मी थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. आपलं नेहमीचं चपातीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने मळायचे. आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. त्याला मी थोडंसं तेल लावते आणि हे आता मी झाकून ठेवते. पाच ते दहा मिनटं झाकून ठेवते, तोपर्यंत आपण सारण तयार करू. आता आपण हे घेतलेलं सर्व याचं सारण तयार करून घेऊया. ह्याच्यात सर्वात पहिला आपण घेणार आहोत शेंगदाण्याची कूट, तिळाची कूट, गूळ, गूळ, तीळ, जायफळ पावडर आणि हे सगळं आपण एकत्र मिक्स सर्व मिश्रण मिक्स करून त्याचा आपण छान असा गोळा तयार करून घेऊया एकत्र मळून. त्यात तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुकं खोबरं वापरलं तरी चालेल किंवा तीळ अख्खे ठेवलेत तरी चालेल. अशा पद्धतीने आपण मळून घेऊ. इथे आपला सारण छान मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडे थोडे शेंगदाण्याचे तुकडे होते म्हणून मी मिक्सरला लावून घेतलं संपूर्ण सारण. आणि इथे आपलं पीठ जे मळलेलं होतं ते पण छान असं सेट झालेलं आहे. आता आपण पोळ्या बनवून घेऊया. इथे मी सुकं पीठ घेतलेलं आहे आणि पोळीला लावायला साजूक तूप घेतले. एक छोटीशी गोळी घ्यायची, अशा पद्धतीने थोडीशी रुंद करायची, थोडंसं पीठ लावायचं, चिकटत असेल हाताला तर. अशी छोटीशी वाटी बनवायची, जसे आपण मोदक बनवताना बनवतो तशी. आणि त्याच्यामध्ये सारणाचा असा एखादा गोळा बनवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये स्टफ करायचं. त्याच्यावरती असलेला जास्तचा पीठ असेल तर ते काढून टाकायचं आणि छान अशी गोळी तयार करायची. थोडंसं असं रुंद करून घ्यायचं आणि पीठ लावून, सुकं पीठ लावून त्याला छान असं लाटून घ्यायचं. आपण ही पोळी छान लाटून घेऊया. योग्य वाटल्यास त्याच्यावरती थोडेसे सफेद तीळ टाकायचे, जर तुम्हाला आवडत असतील तर. छान गार्निश होतात. आणि पुन्हा एकदा छान लाटून घ्यायचं.
आणि ही पोळी आपण इथे आता भाजून घेणार आहोत. तिथे तवा ठेवलेला आहे, त्याच्यावरती छान अशी खरपूस भाजून घ्यायची. मस्त भाजून घेऊया. छान असं वरती माहीत पडतं भा भाजली गेली एका साईडला तर. आपण आता पलटी करूया. मस्त झाली आहे. दुसऱ्या बाजूने पण छान भाजून घेऊया. एका बाजूने छान भाजून झाली आहे, आता आपण पलटी करूया. मस्त दुसऱ्या बाजूने पण छान झाली आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व पोळ्या बनवून घेणार आहोत. आता मी ही प्लेटवरती काढून घेते. आपली तिळाची गुळपोळी तयार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पोळ्या बनवून घेणार आहे. संक्रांत स्पेशल तिळगुळ पोळी, तिळगुळ पोळी, तिळाची गुळपोळी किंवा गुळपोळी आपली ही तयार झालेली आहे. मस्त अशी गरमागरम आणि त्याला साजूक तूप लावलेलं आहे, त्याच्यामुळे खमंग असा घरामध्ये दरवळतोय. तर ह्या पोळ्या आपल्या तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर ह्या रेसिपी खाली व्हिडिओज खाली लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संक्रांत स्पेशल तिळगुळ पोळी. धन्यवाद.